श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी काय करत आहे, तर हे सामान आणलं होतं काजलच्या पप्पांनी. उद्या आमचं सण आहे, तर त्या सणाची तयारी करत आहे. तर तुपाचं पॅकेट, बदाम, काजू आणि फुटाण्याचं पीठ आणि पिठी साखर आणलं होतं. तर तूप पहिल्याचं डब्यात बाकी होतं, तर तूप कम पडेल म्हणून त्यांनी एक एक्स्ट्रा पॅकेट आणून ठेवलं होतं. तर आता ते तूप काजलला म्हटलं होतं जरा वितळून आण, कारण त्याला वितळलेलं तूपच पाहिजे होतं मला. तर तिने डायरेक्ट डबा ठेवली, कारण डबा बी धुवायचा होता, कारण थोडंसं तूप होतं, ते तूप वापरावं, कम पडलं तर पॅकेट फोडावं, पण धुवून वापरावं डबा म्हणून त्यासाठी डबा तिनं डायरेक्ट ठेवली होती. तर डबा घेऊन आली, तूप वितळलं. उद्याच्याला आमचं सण आहे, तर उद्या सणाला आमच्यात काय करतायत आणि कशाचं महत्त्व आहे आता ह्या तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडतच जाईल. तर मी करत आहे बदाम कट करत आहे. बदाम तूप थंड होईपर्यंत मी बदाम कट करून घेते, कारण मला पाहिजे आहे, पुढं तुम्हाला दिसेलच. तर बदाममध्ये एक बदाममध्ये असे दोन तुकडे करून घेत आहे मी. दोन तुकडे करून बदामाचे घेणार आहे, काजू तसंच ठेवणार आहे आणि काही सामान मला लागणार आहेत. सकाळची कामं आवरलेली आहेत. मला सणाची तयारी करायची होती म्हणून दुपारीच लवकरच स्वयंपाक करून घेतला होता. तर सकाळी लवकर स्वयंपाक झाला, सकाळीचं रुटीन सगळं झालेलं आहे. तर आता मी ह्या प्लेटांना तूप लावून घेते. बदाम कट करायचं झालेलं आहे, तर ह्या प्लेटांना मी तूप लावून घेत आहे. तूप लावून तयारी करून साईडला सरकवते, पुढं माहीतच पडेल तुम्हाला. तर मी घेतलं आहे 10 टोपलं, त्याच्यामध्ये घेतलेलं आहे फुटाण्याचं पीठ आणि आता पीठ चाळून घेतलेलंच होतं, चाळून आणलेलंच होतं पीठ आणि त्यामध्येच मी घालणार आहे पिठी साखर. पिठी साखर आणि फुटाण्याचं पीठ अर्धा किलो आहे, पिठी साखरसुद्धा अर्धा किलो आहे. तर हे एक एक दोन दोन किलोचं करतात दुसऱ्यांच्या घराने, कारण ते परिवार बघून हे करतात, ते सगळ्याच्या नावचे एक एक प्लेटं तयार करतात. तर आमच्या घरात आम्ही इन मीन चार जण, चार जण म्हटलं तर आम्ही तिघं आणि आमचा भाचा, तर ह्याच्यासाठी त्यानुसार आम्हाला हे बरोबर झालेलं आणि गोड तुपामधलंच असतो. याला तूप थंड झालेलं आहे, हे सगळं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ आणि साखर मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता हे तूप थंड झालेलं जसं लागेल तसं त्यात घालून मळून घेणार. म्हणजे मळून म्हणलं तर असं पीठ जसं मळतो तसं मळायचं नाही आहे, ते आपलं मुठ्ठी आपण कोणतं बी शंकरपाळ्या वगैरे करताना आपण कसं तुपाचं मोहन घालतो किंवा तेलाचं मोहन घालतो तसं ह्याला घालून याचं बघत जायचं की कम पडलं तर घालायचं, नाही कम पडलं तर नाही घालायचं. पण पाण्याचा वापरसुद्धा एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर ह्याला होणार नाही आहे. तर हे आमच्यात उद्या महत्त्व ह्याचंच आहे. ह्याला सातू म्हणतात, सातू तीज म्हणतात ह्याला. तर उद्या अंगारकी चतुर्थी बी आहे आणि हे आमचं सण बी आहे, दोन्ही बी सण आमचे बी आहेत, कारण तीज आणि चौथ मिळून आलेले असल्यामुळं आम्ही उद्याच करणार आहोत सण. तर आज सकाळी स्वयंपाक करून घेतलेला, याला खरकटा हात लावायचं नसतं, तर स्वच्छ ह्याच्यानं करायचं असतं. तर त्यासाठी सगळे कामं आवरून घेतलं, मग ह्याला बसले करायला. तर आणि पहिले मी आता लाडू करून घेणार आहेत, आता 7-8 लाडू करून घेणार आहे. लाडवाची गरज आहे. हे लाडू म्हणजे सातू, तर हे 5-6 लाडू मी करून घेणार आहे आणि ताटांनी परत थापून घेणार आहे. ह्याचं महत्त्व उद्याच्याला एकदम अगदी महत्त्वाचं आहे. आणि उद्याच्याला कशाची पूजा आम्ही करतो ते उद्याचा व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडेल. उद्याचा व्हिडिओ बघण्याकरता तयारीत राहा, कारण उद्याचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. ह्याला खूप व्हेरायटीनं बनवतात, ढिंकाचे पदार्थ ड्रायफ्रूट घालूनसुद्धा करतात, पण ते तांदळाच्या पिठाचं, गव्हाच्या पिठाचं करतात. पण मी साधं करते. आमच्या ते गोड खाणारं कोण नाही आहे, तर हे गोड खाण्याने खाली तुपातलंच करावं लागतं आहे सगळं, हर चीज तुपातली राहते. तर खोकलाला एकदा लागला तर ऐकायचं नाही आम्हाला, त्याकरता आम्ही खात नाही. खाली नावापुरतं देवाच्या पूजापुरतं आम्ही करतो आणि पूजापुरतंच करतो. तर हे सुद्धा आम्हाला परत नंतर पूजा झाल्यावर खाऊ वाटलं खातो, नाही तर दुसऱ्याला द्यावं लागतं. त्याकरता आम्ही थोडं थोडंच करते आणि बारके बारकेच करते. एकेकाच्या घराने मोठे मोठे ताटं भरून भरून करतात. आणि कुणाच्या घरात नवीन नवरी किंवा एखाद्या मुली नवरीच्या घरी जर सण द्यायचा असेल तर ते लोकं असं काय करतात, कलर ह्या ह्या पिठामध्ये थोडं थोडं कलर घालून सनी भावलीचा नवरीचा असे डेकोरेट तयार, भावल्या बिवल्या तयार करून असे हे तयार करून नवरीच्या घरी पाठवतात किंवा मुलींना देतात. तर मी करत आहे. आणि हे लाडू झालेले आहेत. हे पिंड पिंड म्हणलं तर असं गोल तयार पेढ्यासारखं करून त्याच्यावर सुपारी लावायचं. आणि हे करताना हे म्हणजे हे सगळे हे पदार्थ जे मी काय करू लागले त्याला जरासुद्धा नख लागता कामा नये, जरासुद्धा चीर पडू नये ना नख लागू नये, म्हणजे एवढं साफसुथरानं त्याचं पॉलिशन करावं लागतं आहे. तर एक झालेलं आहे, मला हे दोन करायचे आहे ती. तर एक नणंद असताना आम्ही भरपूर करत होतो, 2-2 किलोचं करत होतो, कारण नंदाच्या घरात द्यावं लागतं, घरची लेक आहे म्हणताना तिला द्यावं लागतं. आता दुसऱ्या नंदाला द्यायचं म्हटलं तर ती दुसरी नणंद गावाकडे राहते, तर तिकडं कोण घेऊन जाणार, जाताना कधी धक्का बिक्का लागतो, म्हणून तिला आम्ही खाली पैसे पाठवून देतो, सणाचे तिला पैसे देऊन टाकतो. तर हे आता माझ्यापुरतंच मी करत आहे, नणंद जवळ होती म्हणून तिच्यासाठी आम्ही करत होतो. तर एक झालं आहे आता देवीला म्हणजे उद्या ज्या पूजाची पूजा करणार आहे त्या देवीला चढवण्याकरता. आणि एक करत आहे माझ्या हातातलं आहे ते जरा मोठं करत आहे ते उद्या ब्राह्मणाला संकल्प काढून संकल्प करून पैसे काही दक्षिणा आणि हे आता मी जे करायला लागले ते पिंड म्हणतात त्याला, सुपारी लावून ते संकल्प पूजा झाल्यावर संकल्प करून तिथंच देवाजवळ संकल्प घेऊन त्या ब्राह्मणाच्या हातात देऊन त्यांच्या पाया पडायच्या राहतात. तर हे सुद्धा माझं तयार झालेलं आहे. जर ह्याला खंडित करता कामा नये, जरा बी ह्याला चीर नसू नये करून एवढी पॉलिशनी हा साफसुथऱ्याने ह्याला करावं लागतं आहे, कारण नाहीतर मग पाप लागतं असं म्हणतात. तर आणि उद्याच्याला उपास, आमच्यात उद्याच्या उपासामध्ये काहीसुद्धा खात नाही, फराळीचं वगैरे काही घेत नाहीत. तर हे खूप छान सण बघण्यासारखा असतो. आजच्यापासून सण चालू झालेले आहेत. आता सणांचे तुम्हाला व्हिडिओ येतील. मी मारवाडी जरी असले तर मराठी असली तरी बी मराठीत व्हिडिओ करत असले तरी बी तुम्हाला मारवाडीतले म्हणजे मारवाडीमधले तुम्हाला सण बघायला मिळतील, किंवा ज्यांना काही कुणाच्या मैत्रिणी मारवाडी असेल त्यांना माहीतच असेल हा सण उद्या कशाचा राहतो, कशा करता करतात ते माहीतच असणार. तर बी माझा व्हिडिओ बघायला तयार राहा. तर मी आता लाडू झालेले आहेत, पिंडे झालेले आहेत आणि आता हे करून घेत आहे. ताटाने ज्याला मी तूप लावून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आता चांगल्या प्रकारे त्यांना भरून असं थापून घेणार आहे. जरासुद्धा त्याला असं एकदम प्लेन, एकदम प्लेनमध्ये असं दाबून प्लेनमध्ये भरून घेते. आणि हे पीठ तुम्हाला सुक्कं वाटत असेल पण नाही, सुक्कं नाही आहे हे. ह्याला नंतर ना तूप सुटतं आणि ह्याच्या ताटामध्ये भरल्यावर असं टॅप केल्यावर आहे की नाही तुम्हाला असं सुक्कं वाटत असेल, पण त्याच्या टायमाला याला थोड्या वेळानं ठेवतो. एक संध्याकाळी 1-2 तासांनी याला तूप सुटतं आणि जादा तूप घातलं तर हे येतसुद्धा नाही, कारण वरवर तूप उभारतं आणि तूप उभारतं मग ते जरा धडका लागला की नाही तुटतात. त्यामुळं याला अशा प्रकारे बघूनच तुपाचा वापर करावा लागतो मला. तर असं आहे बघा, असं फिनिशन करावं लागतं आहे चांगल्या प्रकारे. तर माझं झालेले आहेत 1-2, तुम्हाला अजून एक ताट दाखवते मी, प्लेट दाखवते. पहिले मी मोठे ताटं करत होते, पण आता 2 वर्षाखाली नाही काय झालं आहे, कोण खाईना झालं आहे, उगं वाटोळं होऊन चाललं आहे किती म्हणून बाहेर टाकायचं. मुरका महागाचं आहे आपल्या, मुरका महागाचं आणायचं आणि लोकाला टाकून द्यायचं, हे आपल्याला मला पटना झालं, म्हणून मी 2 वर्षापासून असे छोटे छोटे प्लेटच करते. आणि सिक्का का बरं लावतात, तर हे दुसरं प्लेट मी दाखवत आहे तुम्हाला. तर सिक्का का लावतात, तर सिक्क्याचं महत्त्व आहे, कारण सिक्का मध्ये कुणाच्यात काय राहतं, चांदीचा सिक्का लावतात, कोण पैसे लावतात, 10 रुपये 20 रुपयाचा सिक्का, काही 1 रुपयाचा सिक्का असं लावतात. आणि कोण मध्ये जर घरच्या नवरा बायकोचं असतं त्याला कुणाच्यात असं खोबऱ्याची वाटी ठेवतात मध्ये आणि साईडनं डिझाईन करतात. तर मी काय करते, आमच्यात आमच्या नंदानं पहिल्यापासून मला दाखवलेलं आहे की सिक्का लावायचा. तर मी कधी चांदीचा सिक्का असेल घरात तर चांदीचा सिक्का लावते किंवा 1 रुपयाचा सिक्का लावते. आता चांदीचा सिक्का नाही आहे, चांदीचा सिक्का वापरलेला आहे, कोरा नाही आहे, कोराच लागतो. तर पिंड तयार, ताटं तयार, प्लेटं तयार झालेलं आहे, त्याला आम्ही पिंड म्हणतो. तर तयार झालेला आहे. आणि मग मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही बदाम कशासाठी कट करत आहे, तर हे असं सजवण्यासाठी हर एक प्रकारानं सजवतात. पण मी माझ्या शक्तीनुसार म्हणजे माझ्याजवळ जेवढी ऐपत आहे त्यानुसार मी हे सजावट करते आणि करते. आणि ज्याच्यात पैसेवाले आहेत त्यांच्यात खूप मोठे मोठे पैसेवाल्याचे रुबाब राहतात, पण मी तसं करत नाही. मला जेवढं माझ्या नवऱ्याच्या पगारीमध्ये मला जमतं त्याच प्रकारे मी हे सण करत राहते. कोणता बी सण माझ्या माझ्या ऐपतीनुसारच मी करत राहते. तर हे सजावट असं करावं लागतं. काजलनी काही जॅमसेकच्या गोळ्या वगैरे काही काही आणलं होतं, तर त्याच्यामध्येच मी हे सजावट करून घेत आहे. आणि सजावटीनंतर ना तुम्ही बघू शकता खूप छान दिसतं आणि खायलासुद्धा खूप छान राहतं, पण जास्त कोण खाऊ शकत नाही. आता तुम्ही बघितलाच असाल तुपाचा वापर आहे, त्यात खूप तुपाचा वापर आहे. तूप जर प्युअर घरचा तूप म्हणलं तर काहीतरी, आता हे बाहेरच्या तुपामध्ये थोडं का होईना मिसळ राहणार, मग ते खायचं, आजारी पडायचं, दवाखान्याला पैसे घालायचं, कुठल्या देवानं सांगितलं. त्याकरता आम्ही माझ्या ऐपतीनुसार मी छोटे छोटे प्लेटं करू लागलेले आहे. एक दोन प्लेटं जातात माझ्या नंदाच्या घरात, म्हणजे भाच्याला, एक भाच्याच्या आणि भाच्याच्या देवासाठी, देव्हाऱ्यावर त्यांच्यात लागतं त्यासाठी.